सुप्रभात मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे अक्षय सांगतो की तिला तिथे झोपू दे, तिला नको घेऊ तुझ्यापाशी. तर रमा सांगते का मी नाही तिला असंच एकटीला झोपवणार, तिला मी घेईल माझ्यापाशी. तर अक्षय सांगतो की अगं आपल्याला सवय नाही आहे, जर आपला हात पडला तर उगीच काही व्हायला नको, कारण ते आपलं बाळ नाही आहे. तर लगेच ते ऐकून इकडे रमाला धक्का बसतो आणि ती बोलती तरी देखील मी करेन मॅनेज आणि तिला माझ्यापाशी घेईल मी झोपायला. आणि तुम्ही तिच्या पुढं असं का बोलताय, जर तिला समजलं तर तिला किती वाईट वाटत असेल. पण तिला असं खरंच एकटीला आईसोबत न राहण्याची सवय आता कशी होईल ते मला सांगताच येत नाही आहे. तर इकडे अक्षय सांगतो की बरं मग मी बाहेर जातो. तर अक्षय तिथून निघून गेल्यानंतर इकडे रमा ही अर्थाकडे येते आणि तिला घेते. तर इकडे लगेच तिला जान्हवी काय बोललेली असते की ती आठवतं की जान्हवी सांगते तू पण एकदा चान्स घेऊन बघ, जशी जशी तुला सवय लागल तसा तसा तुझा स्वभाव देखील बदलत जाईल आणि तुला त्याची सवय देखील होईल. लगेच ती अर्थालाही जवळ घेते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सगळे हॉलमध्ये जमलेले असतात. तर रमा ही अर्थाला फिरवत असते. तर तिला बघत इकडे सीमा सांगते की काय गं का फिरवते, झोप आली ना रात्री, तिला बरी आहे ना ती? तर रमा सांगते की हो, पण मला असं वाटतंय की तिला आईची गरज आहे. तर ते ऐकून इकडे आजी सांगतात की काय परत परत तू तेच लावलंय गं. तर इकडे रमा सांगते की पण तुम्ही काहीतरी समजून घ्या ना. तर इकडे लगेच जान्हवी सांगते की मग मान्य आहे तिला आईची गरज आहे, पण आता आपल्याकडे तरी दुसरा ऑप्शन कोणचा आहे, आता आरती तरी काय परत येणार नाही आहे. तर इकडे रमा सांगते की मान्य आहे की आरती वहिनी येणार नाही, पण त्यांची जागा तरी भरवून काढू शकतो ना आपण. तर लगेच आई आजी सांगतात की ते कशी. तर रमा सांगते की मी अर्थाची आई होऊ का? तर लगेच ते ऐकून इकडे सीमा तिला सांगते की तुला जेवढं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे हे. तर इकडे आई आजी सांगतात की तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तर लगेच रमा सांगते की तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या ना, आता जे काही झालंय त्यामध्ये अर्थाची काही चूक नाही, म्हणून का तिने आयुष्यभर तिला आई नाहीये म्हणून तिने त्या दुःखातच जगायचं म्हणून. तर लगेच जान्हवी सांगते की म्हणून तू आता हे ठरवलंय की तू तिची आई बनणार आहे का रमा? तर लगेच रमा ही हो बोलते. तर सीमा सांगते की मी तुला अजून काही सांगते की तू विचार कर, कारण हे तुला जेवढं वाटतंय तेवढं सोपं नाहीये. तर रमा सांगते की मला माहिती आहे की ती खूप मोठी जबाबदारी आहे, पण मला बनायचं आहे अर्थाची आई. तर इकडे आईआजी बोलतात की अगं तुला तुझ्याच जबाबदारीचं भान नाही आणि तू तुला कितीदा सांगितलेलं आहे की तू तुझ्या जबाबदारी नीट सांभाळून घेते, पण नाही तुला ऐकायचंच नाही येते. तर लगेच ते ऐकून इकडे रमाकांत सांगतो की अगं तिने एवढा विचार करून सांगितलंय तर ती काहीतरी विचार केला असेल ना तिने, तर मग करू देत ना तिला ते. नाही आई आजी, हे मी माझ्या मनाने नाही सांगते, नाहीतर होऊन तरी नाहीच बोलते, पण मला हे ना स्वतः आरतीने सांगितले म्हणून मी बोलतीये. तर लगेच आईआजी सांगतात की आता ती कशी सांगेल? तर रमा सांगते की मला माहिती आहे तिने शब्दात नाही सांगितले, पण जेव्हा जेव्हा मी तिला माझ्या खुशीत घेतलं आहे ना तेव्हा तेव्हा मी स्वतः अनुभवलं आहे की तिला असं वाटतं की मी तिची आई बनू म्हणून. मला नाही माहिती की मी आता काय बोलते ते, पण मला एवढंच सांगायचं आहे की जे काही मी बोलते आहे ना ते मला सगळं अर्थाने करायला लावलं आहे म्हणून मी ते करणार आहे. तर इकडे जान्हवी सांगते की हो रमा, पण अगं तुला जेवढं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, तुला जमणार आहे का हे? रमा जान्हवीला सांगते की जान्हवी ताई तुम्हीच मला म्हणाला होतात ना की आपल्या एका बाईच्या तरी असे आवश्यक आयुष्यात असा तरी एक क्षण येतो ना ज्यामध्ये ती आई बनते ते. तर रमा सांगते की मग तीच जागा ह्या माझ्या अर्थाने भरून काढली. तर इकडे रमा सांगते की जेव्हा मी पहिल्यांदा अर्थाला भेटायला गेले होते ना तेव्हा मी चुकून बोलून गेले होते आरती वहिनीला की तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी सगळी अर्थाची ना आईची जागा भरून काढेल म्हणून. जेव्हा हे घडायचं नव्हतं त्याच्या आधीसुद्धा मी बोलून गेले होते आरती वहिनीला की मी तिची काकू ना तिला असं समजूनच देणार नाही, मी तिची एक मैत्रीण ना अशी वागेल मी तिच्याशी. मला जे आरती वहिनींनी वचन दिले मला ते पूर्ण करायचं आहे, बाकी काहीच नाही. आयाजी तुम्ही प्लीज माझा एकदा विचार तरी करा, प्लीज विश्वास ठेवा. तर इकडे आयाजी अक्षयला सांगतात की अक्षय तू एवढा शांत काय, तुला हे मान्य आहे का, तू काहीच नाही बोलणार का? तर इकडे अक्षय सांगतो की जर आता रमाने विचारच केला आहे तर मी तरी बोलून काय करू. तर इकडे लगेच आयाजी सांगतात की मग मूर्ख आहात तुम्ही, अरे वरवर बोलण्याचा करून दाखवण्यात ना खूप फरक आहे. आपण अर्थासाठी प्रोफेशनल हेल्प तरी मागू शकतो ना, एवढी मोठी जबाबदारी रमा तरी का घेते? तर लगेच रमा सांगते कारण माझी इच्छा आहे, तुम्ही एकदा तरी माझ्यावर विश्वास ठेवून बघा, मी करेल ते. आता मी जे बोलून गेले ते ठरलंच समजा, कारण आता आपण आपल्या अर्थासाठी एक प्रोफेशनल हेल्प मागणार आहोत. तर इकडे ते ऐकून रमाला धक्का बसतो. तर लगेच रमा सांगते की तुम्हाला देखील आयाजी असंच वाटतं की आपली अर्थ ही आता दुसऱ्यांच्या बाईच्या हाताखाली राहील म्हणून. तुम्ही फक्त मला एक आठवडा द्या, मग बघा तुम्ही जर तुम्हाला आवडलं तर ठेवा, नाहीतर काढून टाका मला, पण प्लीज एक आठवडा तुम्ही माझ्यासाठी ठरवा ना. तर इकडे आयाजी सांगतात की आणि नाही जमलं तर लगेच रमा सांगते की तुम्ही जे बोलाल ते मी करेन. तर ते बोलून तिथनं रमा ही निघून जाते. लगेच तिच्या मागं ह्या अक्षय पण तिथे जातो. तर इकडे लगेच अक्षय बोलतो की तिला तू ठरवलेलंच आहे की. तर इकडे अक्षय सांगतो की तुला जेवढं ते किचनमधल्या एका वरणाच्या फोडणीसारखं नाही आहे रमा, ते तुला येतं का, डायपर बदलता येतं का बाळाचं, तिला आंघोळ घालता येते का, सांग ना मला. तर इकडे रमा सांगते की मग मी शिकेल हे सगळं अर्थासाठी, आणि कुठलीही गोष्ट आपल्याला ही लगेच येत नाही, ती देखील शिकावंच लागते. आणि जेव्हा बाळ येतं तेव्हाच आईला देखील कळतं की नेमकं बाळाला तरी कसं हँडल करायचं ते, आणि तसं पण ना तेव्हा ते बाळ येतं तेव्हाच ही आई ही आई पण करते. तर इकडे अक्षय सांगतो की अगं पण तुझ्या ह्या हट्टामुळे जर अर्थाला काही झालं तर काय करणार आहोत आपण. तर इकडे रमा सांगते की आपल्या घरात मोठी माणसंसुद्धा आहे ना, जान्हवीताई आहे, ते पण मला सांगतील की कसं करायचं ते, आणि मी ऐकल त्यांचं सगळ्यांचं. तर इकडे अक्षय सांगतो की तुला मी जे काही सांगतोय ना ते तुला समजतच नाही आहे, ये तुला मी समजावतो. आता बघ, आता ही फक्त अर्थाची जबाबदारी तुझी नाही आहे, सगळ्यांची आहे ते. तर रमा सांगते की हो, पण एक आईची जागा तर कोणी घेऊ नाही शकणार, पण तिला त्या आईची गरज आहे. तो आईचा आवाज, ती मिठी आणि तो स्पर्श बाळाला हवाच, मग ते शांत होतं बाळ. इथे घरात कितीही लोकं असले ना तरी देखील बाळाला एक आई हवी जी तिला समजू शकते. आणि मला आपल्या अर्थावर ना असे कोणचेही बाई येऊन तिला कोणचेही संस्कार लावेल ते मला चालणार नाही आहे. घरातल्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे तिच्यावर, पण फक्त आईच नाही आहे, तिला असं नको वाटायला. अगं तिला तसं काहीच वाटणार नाही, पण आता तू जे काही बोलतीये ते तू करणार आहे का? तर लगेच रमा सांगते की मी करेन ना, मी होईल आई, तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. तर तेवढ्यात तिथे अर्था ही रडायला लागते. तर लगेच रमा सांगते की मला वाटतंय तिने सू केली आहे. तर चेक केल्यानंतर लगेच रमा सांगते की बघा मी म्हणाले होते ना तुम्हाला. तर अक्षय सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तू बघ एकदा काय होतंय ते. तर ते ऐकून इकडे रमा सांगते की मग तीच जबाबदारी आता माझं एक आयुष्य बनले बास आता. तर इकडे रात्रीच्या वेळेस रमा ही सीमाकडे येते आणि तिला बोलते की आई सॉरी पण तुम्ही चला ना, बघा तिकडे अर्था मोठ्या मोठ्याने श्वास घेतीये. तर लगेच सीमा ही उठून इकडे अर्थाकडे येते. तर इकडे अर्था ही रडत असते. तर रडत असताना सीमा तिला बोलते की काय झालंय तुला. तर इकडे सीमाने तिला शांत करते. तर तिचा ढेकर काढल्यानंतर इकडे अर्थाही शांत होते. तर त्याच्यानंतर इकडे ते शांत बघून इकडे रमा सांगते की आता कशी शांत झाली ही, मी तर घाबरलीच होती. तर इकडे सीमा सांगते की तू आता फीडिंग केलं ना तिला, मग ढेकर हा काढावा लागतो म्हणून तू काढला नाही ना, म्हणून ती रडत होती. तर रमा सांगते की जर तुम्ही आत्ता आला नसतात तर माझं काय झालं असतं इकडे. तर सीमा सांगते काहीच नसतं झालं, मी तुझ्या कायम पाठीशी राहणार आहे, पण तू कावेरीला सांगितलं का, म्हणजे तू आता एवढी मोठी जबाबदारी घेतली तर आईला हे कळवणार हवं ना. तर इकडे रमा सांगते की मी सांगितलं आहे आईला आणि ती पण तुमच्यासारखी साथ देते, असं तुम्ही दोघी साथ देताय ना मला, तर मला असं ना म्हणून मी शांत आहे आत्ता. आणि मला माहिती आहे की आत्ता अक्षयलासुद्धा थोडं जड जातं आहे, पण आता त्याला थोडा वेळ दे, त्याला पण हे पचत नसेल पण तो आता समजून घेईल तुला. तर इकडे सीमा ही अर्थाला झोपी लावते. तर सीमा ही रमाला सांगते की जर काही लागलं ना तर मला आवाज दे, मी आहे इथेच. तर लगेच इकडे ते बोलून सीमा तिथनं निघून जाते. तर इकडे दुसऱ्या दिवशी रमा ही बाहेर येते. तर अक्षय हा सोफ्यावर झोपलेला असतो. तर इकडे अक्षयला उठवल्यानंतर रमा ही सांगते की मला थोडे पैसे हवे होते. तर इकडे आनंद आणि जान्हवीने सगळे खेळण्या खेळलेल्या बाहेर काढतात. तर आनंद सांगतो की तुला माहिती आहे जेव्हा तू पात तुझ्या पोटात होता त्या टायमिंगला तो तुला किक मारत होता तेव्हा पातच्या फर्स्ट बड्डेला ह्या आरतीनेच हा फुटबॉल गिफ्ट केला होता. पण तुला माहिती आहे का तिने देखील पार्थवर किती प्रेम केलं आहे, कारण ना मी फक्त आणि फक्त तिच्यासाठीच ना पार्टीला जायची आणि शॉपिंगला जायची, मिड नाईटसुद्धा किती पार्टीला जायची, फक्त आणि फक्त तिच्या याच्यावर पार्थला सोडून जायची, मागून ती सगळं करायची. पण आता तूच बघ ना, अनफॉर्च्युनेटली तिला जो आनंद भेटणार होता तो फक्त तिच्यासाठी 2च दिवस आला आणि त्याच्यापेक्षा मोठी बातमी कोणची असं. तर जान्हवी सांगते की म्हणजे आता ही सगळी पाठची खेळणी अर्थाला जाणार ना, म्हणजे हा एक सर्कल देखील पूर्ण होणार. आणि तू बघ ना आता रमाने सरप्रायझिंग टाईप एवढा अर्थाला वाढवण्याचा जो निर्णय घेतला तो एकदम बरोबर घेतला आहे तिने. तर इकडे जान्हवी सांगते की तेवढं सोपं नाही आहे, कारण आपण ना स्वतःच्या बाळाशिवाय दुसऱ्या बाळाला आपण एवढा जीव नाही लावू शकणार आणि रमाकडे तरी कुठला अनुभव पण नाही आहे. तर इकडे रमा ही अक्षयला सांगते की थोडी खरेदी करायची होती. तर अक्षय सांगतो की तू हक्काने माग, तुला देईल मी, पण तू असं अचानक मागितलं आणि तरी दिले ना तरी तू स्वतःवर कधी उडवत नाही, मग अचानक का बोलली? तर रमा सांगते की मला माझ्यासाठी नको आहे, मला ते अर्थासाठी हवं आहे, तिला काहीतरी तिला खरेदी करून आणायची होती म्हणून पैसे हवे हवेत. तर रमा सांगते की आपल्या रूममध्ये जेव्हा आपण AC बंद करतो तेव्हा डास पण चावतात, म्हणून मच्छरदाणी आणि तिला आईचं दूध नाही आहे म्हणून आपण तिला पावडरचं दूध देतो आहे, म्हणून ती एक बॉटल देखील कोणत्या तरी दुकानमध्ये भेटून जाईल, म्हणून अजून 2-3 काही सामान आणायचे त्याच्यासाठी देखील पैसे हवेत. तर इकडे अक्षय सांगतो की मला देखील काळजी आहे, ती देखील माझी पुतणी आहे, पण तुला अजूनही सांगतोय की तू थोडा विचार कर, तर तुला हे जमणार आहे का? तर लगेच इकडे रमा बोलते की मी हे सगळं माझ्या लेकीसाठी करते. तर ते बोलून इकडे अक्षयला धक्का बसतो. तर इकडे आयाजी आणि मयुरी ही रमाकडे येतात. तर आयाजी बोलतात की तुला काही समजतं का, एवढ्या लहान बाळाला तू काजळ लावते का? तर रमालाही काही बोलूनच देत नव्हते. तेवढ्यात तिथे आयाजी सांगतात की मी आत्ताच बेबी फिडिंगला मी एक आता गर्ल बोलवते आपल्या अर्थासाठी आणि तुला मी तुझ्यावर विश्वास ठेवला ना तेच माझं चुकलं आता. तर इकडे लगेच तिथे बेबी सीटरही येते आणि ती तिचं इंट्रोड्यूस करणारी. तर इकडे रागाने रमा ही त्या समीराकडे बघत असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्रभात.